Warud तालुक्यातील एकदरा येथील स्मशानभूमी ही विकास कामापासून बऱ्याच वर्षापासून दुर्लक्षित आहे. अंत्यविधी करण्याकरिता बाहेरील व गावातील आलेल्यांना बसण्याची सुद्धा व्यवस्था नसल्यामुळे ऊन, वारा, पाऊस या सर्व ऋतूंचा सामना करावा लागतो व येथे जीर्ण अवस्थेत असलेले फक्त शेड उभारले आहे. आजूबाजूला वॉल कंपाऊंड नसल्यामुळे मोकाट असल्याने काही समाजकंटक लोक शौचास बसून घाण करून ठेवतात. त्याविषयीची माहिती ग्रामपंचायत प्रशासनाला माहिती असून सुद्धा ग्रामस्थांकडून बऱ्याच वर्षापासून सतत तोंडी मागणी होत असून ग्रामपंचायत अधिकारी व पदाधिकारी यांच्याकडून अनेक कारणे सांगून उलटसुलट उत्तरे मिळत असून अशा एकदरा येथील ग्रामपंचायतीच्या हेकेखोरपणाच्या कारभाराला कंटाळून बाकी काही गावातील मोक्षधामाच्या विकासाकरिता निधी मिळतो, परंतु एकदरा येथील मोक्षधामाच्या विकासाला नाही का, असा प्रश्न सुद्धा ग्रामस्थांमध्ये निर्माण झाला आहे. तरी आता या सर्व विषयांकडे जाणीवपूर्वक लक्ष देणार तरी कोण, असा प्रश्न ग्रामस्थांमध्ये निर्माण झाला आहे. तरी शासन प्रशासनातील वरिष्ठांना लवकरात लवकर जाणीवपूर्वक लक्ष देऊन एकदरा ग्रामस्थाची मागणी पूर्ण करावी असे जाहीर आवाहन ग्रामस्थांच्या वतीने आक्रोश जनशक्ती संघटनेकडून केल्या जात आहे, जेणेकरून नाईलाजास्तव आंदोलनाचा मार्ग येथील नागरिकांना पत्करावा लागणार नाही.
धाम हो का नरक धाम है?
या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून आपण या मोक्षधामची व्यवस्था बघत आहे, तरी या ठिकाणी येणारे जे अंत्यविधीसाठी येणारे जे बाहेर गावावरून येतात त्यांच्याकरता इथं बसण्यासाठी कोणत्याच प्रकारची व्यवस्था नसून ते भर उन्हामध्ये राहतात आणि पाण्या पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा या ठिकाणी ते सतत पावसाळ्यात भिजत असतात आणि या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. आणि या ठिकाणी हे मोक्षधाम नसून हे सरळ नरकधाम दिसून येत आहे.
Vidarbha news bureau, Warud.